नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Sangeet Sharadaमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण putrada ekadashi आणि त्याचे महात्म्य पाहणार आहोत. putrada ekadashi ही वर्षातील पहिली ekadashi आहे. भगवान विष्णूंचा आशीर्वादाने आपल्याला सर्व कामामध्ये यश येते. पुत्रदा एकादशीचे व्रत केल्याने जोडप्यांसाठी अत्यंत लाभदायक मानले जाते. या दिवशी भक्त उपवास करतात आणि भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करतात. हे व्रत केल्याने पुत्रप्राप्तीची इच्छा पूर्ण होते. जे लोक एकादशीचे व्रत करतात त्यांना मोक्ष प्राप्त होतो आणि त्यांच्या मुलांना आरोग्याचे वरदान मिळते. या दिवशी तुम्ही ekadashi vrat करताना नदी तीरावरती स्नान करू शकता किंवा आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळून स्नान करू शकता. स्नानानंतर भगवान श्री विष्णूंची विधिवत पूजा करा. धूप, दीप, फुले, अक्षदा वाहा, नैवेद्य अर्पण करा. पूजेनंतर putrada ekadashi व्रताची कथा वाचा आणि दिवसभर उपवास ठेवा. रात्री फळे खावेत आणि द्वादशीच्या दिवशी स्नान करून मग एकादशीचा उपवास सोडावा. हे व्रत केल्याने पुत्रप्राप्तीचे वरदान मिळते. putrada ekadashi वर्षातून 2 वेळा येते. त्यातील पहिली पौष महिन्यात आणि दुसरी श्रावण महिन्यात येते. तर आता पुत्रदा एकादशीचे महात्म्य आपण पाहणार आहोत. महाराज युधिष्ठिर यांनी विचारले, हे परमेश्वरा, आपण एकादशीचे महात्म्य सांगून आमच्यावर मोठी कृपा केली आहे. आता आम्ही आपल्याला विनंती करतो की पौष शुक्ल एकादशीचे व्रत कशासाठी केले जाते, त्याचा विधी काय आणि व्रतात कोणत्या देवाची पूजा केली जाते. भक्तवत्सल परमेश्वर श्रीकृष्ण म्हणाले, हे राजन, या एकादशीचे नाव putrada ekadashi होय. या दिनी विष्णू नारायणाची पूजा केली जाते. या संपूर्ण संसारात पुत्रदा एकादशीच्या व्रतापेक्षा श्रेष्ठ असे एकही व्रत नाही. व्रताच्या पुण्याने मानव तपस्वी, विद्वान व धनवान होतो. या संदर्भात एक कथा सांगतो, ती लक्षपूर्वक ऐका. भद्रावती नावाच्या नगरीत सुकेतुमान नामक राजा राज्य करत असे. त्याला संतान नव्हते. त्याच्या पत्नीचे नाव शव्या होते. ती निपुत्रिक असल्याने ती नेहमी दुःखी असायची. राजाकडे धन संपत्ती, हत्ती, घोडे, मंत्री, संत्री सगळे होते. मात्र राजाला कुठल्याच गोष्टीत समाधान मिळत नव्हते. मी मेल्यानंतर मला कोण पिंडदान करेल याच विचारात राजा असायचा. मुलगा नसल्याचे आपण पूर्वज व देवाचे ऋण कसे चुकवू या विचारांनी राजाच्या मनात घर केले होते. ज्या घरात कुलदीपक नसेल त्या घरात नेहमी अंधार असतो अशी राजाची समजूत झाली होती. कुलदीपकासाठी काही ना काही प्रयत्न केले पाहिजे असे राजाला सारखे वाटायचे.
ज्या व्यक्तीने पुत्रमुख पाहिले आहे तो धन्य आहे. अशा व्यक्तीला पृथ्वीलोकात यश व परलोकात शांती लाभत असते. पूर्वजन्माच्या पुण्याईने व्यक्तीला पुत्र धनप्राप्ती होत असते. राजा अशा विचारात रात्रंदिवस गरक असायचा. एकदा राजाने आत्मदहन करण्याचा निश्चय केला. मात्र आत्महत्या करणे हे सगळ्यात मोठे पाप असल्याने त्याने निर्णय रद्द केला. एके दिवशी राजा घोड्यावर बसून जंगलात निघून गेला व तेथील झाडा फुलांना न्याहाळू लागला. जंगलात त्यावेळी मोर, वाघ, सिंह, माकड, साप आदी मुक्त संचार करत होते. हत्ती त्यांच्या पिल्लांसह फिरत होता. राजाला जंगलात येऊन बराच कालावधी होऊन देखील घरी परत जाण्याचे नाव घेत नव्हता. जंगलातील दृश्य पाहून तो विचार करत होता, मी आजपर्यंत यज्ञ केले, ब्राह्मण देवताला भोजन करून तृप्त केले, तरीही माझ्या वाट्याला दुःखच का आले असावे? विचारात मग्न असलेल्या राजाला पाण्याची तहान लागली. राजा इकडे तिकडे पाण्याचा शोध घेऊ लागला. थोड्याच अंतरावर राजाला एक सरोवर दिसले. त्या सरोवरात सुंदर कमळ उमलले होते. हंस मगर विहार करत होते. सरोवराच्या चहूबाजूने ऋषींचा आश्रम होता. त्याचवेळी राजाचा उजवा डोळा फडफडायला लागला. राजाला शुभशकून प्राप्त होणार असल्याची जाणीव झाल्याने तो घोड्यावरून उतरून ऋषीमुनींना नतमस्तक होऊन त्यांच्यासमोर विराजमान झाला. राजाला पाहताच एक ऋषी म्हटले, हे राजन, आम्ही आपल्यावर अत्यंत प्रसन्न झालो आहोत. आपल्या मनात असेल ते वर मागा. हे ऐकताच राजा त्यांना विचारले. राजाला पाहताच ऋषी म्हटले, हे राजन, आम्ही आपल्यावर अत्यंत प्रसन्न झालो आहोत. आपल्या मनात जे असेल तो वर मागा. हे ऐकताच राजाने त्यांना विचारले, आपण कोण आहात? येथे येण्याचे प्रयोजन काय? राजाच्या प्रश्नाला उत्तर देताना ऋषीने सांगितले, हे राजन, आज संतान देणारी putrada ekadashi आहे. आम्ही विश्वदेव असून आम्ही या सरोवरात स्नान करण्यास आले आहोत. हे ऐकून राजाने म्हटले, ऋषीदेवता, मला संतान नाही, माझ्यावर कृपा करा, मला पुत्रप्राप्तीचे वरदान द्या. ऋषीमुनी म्हणाले, हे राजन, आज putrada ekadashi आहे. हे व्रत आपण अवश्य करावे. परमेश्वराच्या कृपेने आपल्या घरात लवकरच पाळणा हलेल. ऋषीमुनींचे वाक्य ऐकून राजाने त्या दिवशी एकादशीचे व्रत केले व द्वादशीला या व्रताचे उद्यापन केले. ऋषीमुनींना दंडवत करून राजा महलात परतला. काही दिवसातच राणीला दिवस गेले. 9 महिन्यानंतर राजाच्या घरी मुलाने जन्म घेतला. राजाला कुळदीपक मिळाला. राजाचा पुत्र अत्यंत शूरवीर, यशस्वी व प्रजापालक होता.
म्हणजे तात्पर्य हेच की पुत्रप्राप्तीसाठी पुत्रदा एकादशीचे व्रत केले पाहिजे. जो व्यक्ती या व्रताचे महात्म्याचे पठण किंवा श्रवण करतो त्याला मृत्यूपश्चात स्वर्गात जागा मिळते. तर कशी वाटली आजची पुत्रदा एकादशीची माहिती आणि त्याविषयीची कथा नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.